आपल्याला इथे प्रश्न असा दिला आहे की एका खोक्यात पाच स्ट्रॉबेरीची, सहा कॉफीची व दोन पेपरमिंटची चॉकलेट्स आहेत. त्या खोक्यातून एक चॉकलेट यादृच्छिक पद्धतीने काढले तर काढलेले चॉकलेट कॉफीची असणे या घटनेची संभाव्यता काढा. आपल्याला संभाव्यता काढायची आहे, मात्र त्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल तर नमुना अवकाश शोधावा लागेल. तर इथे लिहून घ्यायचं आहे नमुना अवकाश. नमुना अवकाश हा नेहमी आपण एस या अक्षराने दाखवतो. तर इथे महिरपी कंसात लिहायचं आहे. सर्वात अगोदर आपल्याला काय सांगितलं आहे बघा, पाच चॉकलेट ही स्ट्रॉबेरीची आहेत, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे स्ट्रॉबेरीची पाच चॉकलेट. त्यानंतर सहा चॉकलेट्स कॉफीची आहेत, तर इथे लिहूया कॉफीची सहा चॉकलेट्स आणि त्यानंतर दोन चॉकलेट पेपरमिंटची आहेत, पेपरमिंटची दोन चॉकलेट्स. तर इथे मी काय केलेलं आहे तर सर्व जे नमुना अवकाश आहेत ते शब्दामध्ये लिहिलेले आहेत. याऐवजी तुम्ही अक्षरामध्ये देखील लिहू शकता. जसं की स्ट्रॉबेरीसाठी जर आपण एस अक्षर घेतलं तर S one, S two, S three, S four, S five असं लिहू शकता. कॉफीसाठी जर आपण सी अक्षर घेतलं तर सी वन पासून सी सिक्स पर्यंत आपण लिहू शकतो आणि पेपरमिंटसाठी जर आपण पी अक्षर घेतलं तर पी वन आणि पी टू अशा पद्धतीने लिहू शकतो. चला, नमुना अवकाश लिहून झाले. आता ह्यावरून आपण नंबर ऑफ एस लिहायचं आहे. तर नंबर ऑफ एस किती येईल तर ह्या सर्वांची आपण बेरीज करायची. तर पाच आणि सहा अकरा झाले, अकरा आणि दोन तेरा झाले, तर नंबर ऑफ एस आपल्याला तेरा मिळाले. चला, इतकं झालं. आता आपल्याला घटना काय दिलेली आहे तर काढलेले चॉकलेट कॉफीचे असणे. तर आपण अगोदर घटना लिहून घेऊया. घटना, आणि या घटनेला आपण घटना ए सांगूया. तर घटना अशी आहे, काढलेले चॉकलेट कॉफीचे असणे. तर आता काय करायचं आहे, या घटनेची आपण नमुना अवकाश शोधायचा आहे. तर या घटनेचे नमुना अवकाश आपण ए ह्या अक्षराने दाखवूया. तर काय येईल तर काढलेले चॉकलेट हे कॉफीचे असणे. तर कॉफीची चॉकलेट्स किती आहेत, सहा कॉफी आहेत. तर नमुना अवकाश किती येईल, कॉफीची सहा चॉकलेट्स. हे झाले नमुना अवकाश. किंवा तुम्ही जर इथे कॉफीसाठी सी अक्षर घेतलं असेल तर सी सी वन पासून सी सिक्स पर्यंत तुम्ही लिहू शकता.
चला आता नंबर ऑफ ए किती झाले, तर नंबर ऑफ ए येणार एकूण सहा, म्हणून नंबर ऑफ ए सहा लिहिलं. आत्ता आपण ह्या घटनेची संभाव्यता काढूयात, म्हणून प्रोबॅबिलिटी ऑफ ए. तर प्रोबॅबिलिटी ऑफ एचं सूत्र काय येईल, नंबर ऑफ ए छेद number of S. Number of एची किंमत आपल्याकडे आहे सहा छेद नंबर ऑफ एसची किंमत आहे तेरा. तर आता हा जो अपूर्णांक मिळाला याला आणखीन आपण भाग देऊ शकत नाही, याला संक्षिप्त रूप देऊ शकत नाही, म्हणजे इथे आपण उत्तर थांबवायचं आहे. तर आपल्याला ह्या घटनेची संभाव्यता मिळालेली आहे, त्या संभाव्यतेला आपण बॉक्स तयार करून घेतला आणि हे शाब्दिक उदाहरण आहे, त्यामुळे उत्तर देखील आपण शब्दात लिहून घ्यायचं आहे. म्हणून या घटनेची संभाव्यता सहा छेद तेरा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. जर तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.